आपल्या सर्वांना कल्पना आहे की केंद्र सरकारने आता कांद्यावरची वीस टक्के जी काही ड्युटी होती ती हटवली आहे आणि ड्युटीच्या काळातही सगळ्यात महत्त्वाचं आहे की कांदा स्थिरीकरण योजना आपण राबवली आणि रबी हंगामामध्ये रबी चोवीस मध्ये नाफेडकडनं दोन लाख बावीस हजार तीनशे एकतीस मेट्रिक टन तर एन सी सी एफ कडनं दोन लाख बेचाळीस हजार एकशे छत्तीस मेट्रिक टन असं चार लाख शेहेचाळीस हजार नऊशे सदुसष्ट मेट्रिक टन कांद्याची खरेदी ही आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आणि आता मला असं वाटतं की हा निर्णय झाल्यामुळे सातत्याने आम्ही केंद्र सरकारला विनंती करत होतो आणि केंद्र सरकारने ती विनंती मान्य केली, त्याबद्दल मी केंद्र सरकारचे आभार मानतो. कापसाच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की सात हजार एकशे एकवीस रुपये मध्यम धाग्याकरता आणि सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल लांब धाग्याकरता असे दर निश्चित केले आहेत, जे गेल्या हंगामापेक्षा पाचशे एक रुपये जास्त आहेत. अठरा मार्च पंचवीस पर्यंत एकशे त्रेचाळीस पॉईंट एक्क्याऐंशी लाख मेट्रिक टन कापूस खरेदी आपण केली आहे आणि याचे दहा हजार सहाशे साठ कोटी रुपये ऑलरेडी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता प्रामुख्याने एकोणीस जिल्हे महत्वाचे आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये ही कापूस खरेदी चाललेली आहे. तीस नवीन केंद्र उघडण्याच्या संदर्भात आपण त्या ठिकाणी विनंती केलेली आहे आणि ते देखील आपण लवकरच उभारू. सोयाबीनच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की सोयाबीनमध्ये आपण ती जी काही खरेदी केली, फक्त महाराष्ट्राला दोन वेळा मुदतवाढ देण्यात आली आणि त्या माध्यमातनं मला हे सांगितलं पाहिजे की संपूर्ण देशात जेवढी खरेदी झाली त्याच्या एकशे सव्वीस टक्के खरेदी महाराष्ट्राने केली. म्हणजे देशात आठ लाख सत्याहत्तर हजार टन झालं आणि एकट्या महाराष्ट्रात अकरा लाख एकवीस हजार टन. गेल्या बारा वर्षात बारा वर्षात महाराष्ट्राने जेवढी खरेदी केली त्याची एकूण बेरीज केली तरी त्यापेक्षा जास्त खरेदी या एका वर्षात महाराष्ट्राने या संदर्भात केलेली आहे. तुरीच्या संदर्भात सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल एवढा भाव हमीभाव दिलाय. पाचशे पन्नास रुपये तो मागील वर्षीपेक्षा अधिक आहे आणि साधारणपणे त्या संदर्भात आपली जे market intervention twenty five percent खरेदी अशा प्रकारची जी योजना आहे त्यात खरेदी सुरू झालेली आहे. त्यामध्ये जवळपास दोन लाख सत्त्याण्णव हजार चारशे तीस मेट्रिक टन खरेदीची व्यवस्था आपण उभारलेली आहे. नाफेडकडनं चारशे एकोणसाठ, एनसीसीएफ कडनं एकशे साठ अशा सहाशे एकोणीस खरेदी केंद्रांची सुरुवात झालेली आहे. तिथे खरेदी प्रक्रिया सुरू आहे. सहासष्ट हजार पाचशे बहात्तर शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि एक लाख बारा हजार आठशे त्रेसष्ट क्विंटल एवढी तूर आपण ऑलरेडी खरेदी केली आहे. हरभऱ्याकरता पाच हजार सहाशे पन्नास प्रति क्विंटल इतका हमीभाव जाहीर झाला आहे आणि चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पासनं आता त्याच्या नोंदणीची प्रक्रिया आपण प्रारंभ केली आहे. मला सांगताना आनंद वाटतो की याही वर्षी धान उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्याकरता आपल्या सरकारने चोवीस पंचवीस करता धान उत्पादक शेतकऱ्याला दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्याचा निर्णय घेतलेला आहे. अठराशे कोटी रुपये याला लागणार आहेत आणि या निमित्ताने शेतकऱ्यांच्या पाठीशी आपलं सरकार हे उभं आहे. खरं म्हणजे एक अतिशय दुर्दैवी घटना आपल्याकडे झाली, ती म्हणजे कैलास नांगरे या पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांची आत्महत्या. त्यांची मागणी होती की संत चोखामेळा सागर प्रकल्पातील शिल्लकचे पाणी हे खडकपूर्णा नदीत सोडले जाणारे पाणी जलसंधारण विभागातील शिवणी आरमाळ येथील लघु प्रकल्प डाव्या कालव्याद्वारे सोडावे. आता याच्यामध्ये मुळातच त्यांची जी मागणी होती ती जागा कॅचमेंट एरियापासनं आठ किलोमीटर दूर होती आणि आताच हे जे काही पाणी उपलब्ध आहे हे तुटीचं आहे. म्हणजे या ठिकाणी एकोणीस हजार हेक्टरला सिंचन मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून हा प्रकल्पाची सुरुवात झाली. कॅचमेंट एरियामध्ये एकोणीस हजाराच्या ऐवजी सात हजार हेक्टरलाच केवळ सिंचन मिळत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तूट आहे आणि ही तूट असताना आठ किलोमीटर दूर ते पाणी नेणं हे शक्य नव्हतं. या संदर्भात यापूर्वी देखील तीन वेळा त्यांनी आंदोलन केलं, त्यांच्याशी चर्चा झाली, त्यांचं समाधान झालं. आताही ते त्या ठिकाणी उपोषणाला बसले. पालकमंत्र्यांनी जाऊन उपोषण सोडवलं आणि उपोषण सुटल्यानंतर त्यांनी ते मान्यही केलं. त्यांना हे आश्वासन देण्यात आलं की हे पाणी पोचू शकत नाही, पण वैनगंगा नळगंगा प्रकल्पामुळे अधिकचं पाणी जे मिळणार आहे ते पाणी आपल्या भागात येणार आहे, त्याच्यामुळे त्यावेळेस तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आता कॅचमेंट एरियातच पाणी नाही आहे तर आठ किलोमीटर दूर हे पाणी नेता येत नाही. त्यांनी तसं मान्यही केलं, पण दुर्दैवाने त्यानंतर त्यांनी आपली आपली जीवनयात्रा संपवली, त्यांनी आत्महत्या केली. त्याच्यामध्ये त्यांनी तीन चार गोष्टी लिहिल्या आहेत. त्यात एक त्यांनी आव्हान केलं आहे की आमच्या भागामध्ये पाण्याची समस्या आपण सोडवावी, आमच्या भागात पाणी आणावं. त्यामुळे आमचा प्रयत्न आहे की नळगंगा वैनगंगाने तर ते येईल, पण अजून काही पर्याय असतील तर ते पर्याय देखील आम्ही पाहतो आहोत. आत्ता तरी असे कुठलेही पर्याय हे त्या ठिकाणी दिसत नाही आहेत, त्यामुळे त्या संदर्भातली कारवाई आम्ही करू. दुसरं त्यांनी सांगितलं आहे की माझे जे जमिनीचे वाद आहेत ते वाद सोडवण्यामध्ये मदत करावी, तर ते कोर्टामध्ये चाललेले आहेत, त्यांच्या चुलत भावासोबतच चाललेले आहेत, तर ते कसे सोडवता येतील हा प्रयत्न आपण करू. तिसरी त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली की माझ्या मुलांचा सांभाळ हा त्या ठिकाणी सरकारने करावा. निश्चितपणे त्यांच्या मुलांना दत्तक घेऊन आणि त्यांचं पुढचं शिक्षण वगैरे योग्य प्रकारे झालं पाहिजे याची व्यवस्था ही सरकारच्या वतीनं किंवा आम्ही पर्सनली त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करू. पण या निमित्ताने मला हे सांगितलं पाहिजे की राज्यातले सिंचन प्रकल्प जे आहेत हे गतीने पूर्ण व्हावेत याकरता आपण नाबार्डकडनं कर्ज घेतलेलं आहे आणि त्या माध्यमातनं आपण जर बघितलं तर आता पंच्याहत्तर अपूर्ण सिंचन प्रकल्प जे आहेत आणि एकशे पंचावन्न पूर्ण प्रकल्पाचं वितरण प्रणालीत सुधारणा अशी आपल्याला पंधरा हजार कोटी रुपयाची आता गरज आहे. त्यातले पहिले साडेसात हजार कोटीचं कर्ज आपल्याला हे प्राप्त झालेलं आहे आणि एकशे पंचावन्न प्रकल्प जे पूर्ण करायचे आहेत आपल्याला त्याकरता अडीच हजार कोटी हे वितरण प्रणालीतल्या सुधारणेकरता देखील आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे आता सिंचन प्रकल्प हे त्याचं काम गतीने व्हावं या संदर्भातला आपला प्रयत्न आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपण जवळपास एकशे चौऱ्याहत्तर सुधारित प्रशासकीय मान्यता दिलेल्या आहेत. सिंचन क्षमता जवळपास याच्यामुळे पंचवीस पॉईंट आठ लाख हेक्टर त्या ठिकाणी तयार होणार आहेत आणि जवळपास या सगळ्या कामांच्या निविदा म्हणजे नुसतं देऊन आपण थांबलो असं नाही, सगळ्या कामांच्या निविदा देखील त्या ठिकाणी आपण काढलेल्या आहेत. आज आपण प्रत्यक्षात बेचाळीस लाख हेक्टरची सिंचन क्षमता तयार केली आहे आणि ही कामं पूर्ण झाल्यानंतर पंचवीस लाख हेक्टर म्हणजे जवळपास सदुसष्ट लाख हेक्टरची सिंचन क्षमता ही आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी तयार होईल याची व्यवस्था आपण निश्चितपणे केली आहे. नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून मी मागच्या काळात सविस्तर बोललो आहे, म्हणून वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प, दमणगंगा एकदरे गोदावरी नदीजोड प्रकल्प, दमणगंगा वैतरणा गोदावरी नदीजोड प्रकल्प, उल्हास खोरे वैतरणा नदीजोड प्रकल्प ज्यातनं चौतीस टीएमसी पाणी आपल्याला उल्हास खोऱ्यातलं आणि एकोणीस टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यात वळवता येणार आहे. पार गोदावरी असेल किंवा कोकण ते तापी खोरे अशा प्रकारचा नार पार गिरणाचा विषय असेल, कोकण ते कोकण कोयना धरणातून कोकणात वळवण्यात येणाऱ्या पाण्याचा वापर करणे या संदर्भातलं काम आपण चालू केलं आणि दमणगंगा पिंजाळ अशा प्रकारचे नदीजोड प्रकल्प केलेले आहेत. या नदीजोड प्रकल्पामुळे महाराष्ट्र हा कायमचा दुष्काळ मुक्त होऊ शकेल अशा प्रकारची याची रचना करण्यात आली आहे. मला कल्पना आहे की खूप मोठा निधी याला लागणार आहे, तो निधी उभारण्याच्या संदर्भात आपण निश्चितपणे त्याची कारवाई सुरू केलेली आहे. शेतकऱ्यांकरता ज्या काही आपण कल्याणकारी योजना सुरू केल्या त्याच्यामध्ये सौर कृषी पंपाची योजना आहे, ज्याच्यामध्ये आपण एक रेकॉर्ड केला आहे. म्हणजे देशामध्ये या योजनेच्या अंतर्गत संपूर्ण देशाने गेल्या एका वर्षामध्ये पन्नास हजार पंप लावले आणि एकट्या महाराष्ट्राने अडीच लाख पंप लावलेले आहेत. आता आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दहा लाख पंप लावण्याचा आपला प्रयत्न चालू आहे. आता काही सदस्यांनी अडचणी देखील सांगितल्या, त्यावर आम्ही मात केली आहे. पहिल्यांदा तर कोल्हापूर जिल्ह्यातले काही शे-, माझ्याकडे आमचे सदस्य आले होते, त्यांनी सांगितलं की नदीकाठी आमचा आहे, पूर पूर त्या ठिकाणी येतो, त्याच्यावर आता आपण व्यवस्था उभी केली आहे. केवळ वीस हजार रुपये अधिकचा खर्च केला तर मोनोपोलवर आपल्याला ते उभारता येतं आणि कुठलीही अडचण न येता त्या ठिकाणी आपल्याला करता येतं. ज्या ठिकाणी मल्टिपल शेतकरी आहेत त्या ठिकाणी त्यांना एकत्रित करून आपल्याला बूस्टर त्याला लावून देता येतं. त्याच्यामुळे दूर शेती असेल तर तिथपर्यंत देखील आपल्याला पाणी नेता येतं. जिथे पाणी पातळी खाली गेलेली आहे त्या ठिकाणी साडेसातच्या ऐवजी दहा एच पी पर्यंत आम्ही आता देण्याचं मान्य केलेलं आहे. पण टाळ्या वाजवण्याच्या आधी त्यातली अट समजून घ्या, साडेसात एच पी पर्यंत पूर्ण सबसिडी मिळेल. पुढच्या अडीच एच पीची सबसिडी याकरता मिळणार नाही की नियमाने दोनशे फुटाच्या खाली आपल्याला उपसा करता येत नाही. पण शेतकऱ्यांची अडचण पाहता आपण आता निर्णय गेला दहा एच पी पर्यंत देखील आपण देणार आहोत. त्यामुळे उरलेल्या अडीच एच पीचे पैसे हे भरावे लागतील, कारण नाहीतर आपण अतिरिक्त पाणी उपसाला इन्सेंटिव्हाइज करतो अशा प्रकारचा त्याचा प्रयत्न असेल. त्यामुळे आता याही व्यतिरिक्त जर काही प्रश्न आले तर तेही प्रश्न आपण निश्चितपणे या ठिकाणी निकाली काढू. याच सोबत एक अजून महत्त्वाचा मुद्दा मांडण्यात आला, तो म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना तर चालू राहणार आहे, सौर कृषी वाहिनीचं मी सांगितलेलं आहे ते देखील या ठिकाणी चालू राहणार आहे. आर डी एस एसच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आता आपण कामं सुरू केलेले आहेत. आणि विशेषतः कालच मी एक बैठक घेतली आणि दोन हजार तीस साली आपली मागणी ही प्रचंड वाढणार आहे. त्यानुसार आपण मोठ्या प्रमाणात विजेची निर्मिती आणि वीज विकत घेण्याचे करार देखील केलेले आहेत, पण त्याचं वहन करण्याकरता कॉरिडॉर्सची गरज आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॉरिडॉर्सची निर्मिती सुरू केलेली आहे, त्याचा पाठपुरावा आपण करतो आहोत आणि पूर्णपणे फ्युचर रेडी कॉरिडॉर अशा प्रकारची एक व्यवस्था आपण उभी केलेली आहे. भविष्यात लागणारी कॅपॅसिटीमध्ये गुंतवणूक करण्याकरता आपण रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केला दोन हजार पस्तीस पर्यंतचा, त्या प्लॅनला मान्यता दिली, त्याच्याकरता लागणारे रिसोर्सेस याचं टायअप आपण केलं आणि त्याचं काम देखील आपण सुरू केलेलं आहे.